आज आपण खास पितृपक्षामध्ये केले जाणारे विदर्भातील पारंपरिक उडदाचे वडे, सुकवडे किंवा सुकोडे कसे करायचे ते बघणार आहोत. हे फक्त पितृपक्षातच केले जातात. यासाठी एक वाटी उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून रात्रभर इथे भिजत घातलेली आहे. डाळ अगदी छान भिजली आहे. कमीत कमी 5 तास डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. आता ती मी उपसून ठेवलेली आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी काढून घेणार आहे. त्यामध्ये 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून ही मी आधी जाडसर नुसतीच कोरडी वाटून घेणार आहे. आता यामध्ये 2-3 चमचे मी दही घालते आहे. पुन्हा थोडंसं फिरवून घेतल्यानंतर एक मोठा चमचाभर मी शिजलेला भात यामध्ये घालते आहे आणि थोडंसं पाणी घालून घट्टसरच आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे. यामध्ये फार जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं पीठ तयार आहे. चमचा उलटा झाला तरी पीठ खाली पडत नाही आहे. या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे, म्हणजे वडे खूप छान होतात. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये 1 चमचा अख्खं जिरं, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फार जास्त इन्ग्रेडियंट्स यामध्ये आपण घालत नाही आहे. मिरची आणि आलं आपण डाळ वाटतानाच घातलं होतं. आता हे जे पीठ आहे हे चांगलं 7-8 मिनिट आपण फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 मिनटं तरी याला फेटायला हवं, म्हणजे वडे छान हलके होतात आणि कुरकुरीतही होतात. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे मी. आता थोडं थोडं पीठ घेऊन आपण चमच्यानी हे तेलामध्ये घालणार आहोत. तेल चांगलं तापलं आहे. वडे घातल्यानंतर मग आपण गॅस कमी करून मध्यम ते मंद आचेवरती हे वडे तळून घेणार आहोत. पहिल्या घाण्यामध्ये मी फक्त 7-8च वडे घातले, जास्त घातले नाही आहेत. दुसऱ्या घाण्यामध्ये मी तुम्हाला हाताने वडे घालून दाखवणार आहे. अधूनमधून सगळीकडनं हलवत त्याला सगळ्या बाजूनी सारखे लाल रंगावर येईपर्यंत वडे आपण तळून घेणार आहोत. हे वडे गरम गरमच खायला खूप छान लागतात. नैवेद्यापुरती 4 आधी करून घ्यावे आणि नंतर घरच्या मंडळींना जेवताना गरमच करून वाढावे. पहिला घाणा आपला तयार झाला आहे. वडे खूप छान दिसतात आहे, अगदी कुरकुरीत झालेले वाटतात आहे. आता दुसरा घाणा मी हाताने घालणार आहे. हाताने घालताना काय करायचं आहे की हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग बोटानी थोडं थोडं बॅटर आपण तेलामध्ये घालायचं आहे. त्यामुळे वडे बऱ्यापैकी सारख्या आकाराचे पण होतात. आपल्या बोटांना अंदाज येतो एका वेळी आपण किती साधारण बॅटर घालतो आहे तेलामध्ये ते, त्यामुळे ते सारख्या आकाराचे होतात आणि घालणं खूप सोपं पण जातं. आता कढईमध्ये मावतील तेवढे मी वडे घालून घेणार आहे. एक वाटी डाळ मी जेव्हा वाटली होती तेव्हा त्यामध्ये भात घालायच्या आधी आलं मिरची घातलेल्यातलं मी अर्धी डाळ बाजूला काढून ठेवली होती. त्याचे मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारचे सुकोडे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर हे जे वडे आहेत हे आपले फक्त अर्धी वाटी उडदाची डाळ आणि जो भात घातला होता तेवढ्या प्रमाणात बनतात आहेत.
हाताने घातलेले वडे बऱ्यापैकी सारख्या आकाराचे दिसतात आहे. हे पण आपण मंद आचेवरती किंवा मध्यम आचेवरती सगळ्या बाजूंनी थोडे थोडे हलवत सारखे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण शिजलेला भात घातला होता. दुसऱ्या प्रकारामध्ये एक दुसरा पदार्थ आपण घालणार आहोत, दुसरा इन्ग्रेडियंट घालणार आहोत. ते काय आहे ते आपण जेव्हा तो व्हिडिओ बघू तेव्हा कळेलच तुम्हाला. सुकोडे करण्याच्या 2-3 पद्धती आहेत, त्यापैकी एक प्रकार मी आज तुम्हाला दाखवते आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. उत्कृष्ट चवीचे सुकोडे आपले तयार आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही सगळे तळून घेणार आहोत आपण.